घेणार सगळ्यांचा घेतो ना पद्धतशीर.
पत्रकार माझा दाखवा मला. तुमच्याकडे आलेला.
उपस्थित असलेले आपण सर्व बंधू भगिनी आणि तरुण मित्रांनो, आज आपल्या सर्वांसाठी खूप मोठा आणि आनंदाचा क्षण आहे. आपले सर्वांचं दैवत, आपले लाडके नेते आदरणीय दादा राणेसाहेब यांचा आज जनता दरबार आणि साहेबांनी जनता दरबार सुद्धा आपल्या मतदारसंघाचं शेवटचं टोक आपण चिपळूण इथून आज सुरू केला आणि आज चिपळूण, उद्या देवरुख आणि त्यानंतर परवा रत्नागिरी करत दादा सिंधुदुर्गपर्यंत आपल्या जनतेला भेटण्यासाठी आलेले आहेत. खरं म्हणजे दादांचं खूप मोठं काम आहे. आपण सगळी मंडळी म्हणजे मी वेगवेगळ्या पक्षात काम करत होतो, पण दादांनी कोकणासाठी केलेलं काम, कोकणासाठी उभं केलेलं, दादांनी अनेक गोष्टी उभ्या केल्या, कार्यकर्त्याला उभं केलं, पक्षाला मोठं केलं. आणि हे करत असताना आपण सगळी मंडळी जरी दादांच्या जवळ नसलो तर नेतेने काही दिवसापूर्वी 90,000 मतं या मतदारसंघामध्ये घेतली, 6,000 मताने आपला दादा पराभव झाला. परंतु त्यानंतर आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांची मानसिकता होती की आपण योग्य पक्षामध्ये गेलं पाहिजे, आपल्याला पुढं जाण्यासाठी निश्चितपणे एक चांगल्या मार्गदर्शकाची आणि पक्षाची गरज आहे. आणि मग त्या माध्यमातून खरं म्हणजे या पक्षप्रवेशासाठी प्रयत्न करणारे, माझ्यासाठी खास प्रयत्न ज्यांनी केले ते नितेशजी राणेसाहेब असतील आणि त्यांच्या माध्यमातून प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब असतील आणि या सगळ्या मंडळींना या पक्षात मला आणण्यासाठी ज्यांनी प्रयत्न केले ते मग राजेशजी सावंत असतील, आमचे सतीशजी मोरे असतील, नातूसाहेब असेल, या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही खूप मोठा पक्षप्रवेश साहेब त्या दिवशी केला. 2,500 लोकांच्या उपस्थितीत आम्ही प्रवेश केला आणि त्यावेळेला जी काही मंडळी पक्षप्रवेश करण्यासाठी त्यावेळेला येऊ शकली नव्हती त्या सगळ्या मंडळींनी आज आपण येतोय म्हणल्यावरती स्वतःहून सगळी मंडळी आमच्याशी या ठिकाणी जवळ आली आणि त्यांनी सगळ्यांनी आम्हाला सांगितलं की दादांच्या उपस्थितीत, कारण यामधली बरीचशी मंडळी ही पूर्वाश्रमीची शिवसेनेची आहेत आणि ती आपल्या काळात काम करणारी होती, तर आपल्याला मानणारं नेतृत्व असल्या कारणामुळे यातील अनेक मंडळी आज आपल्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी प्रवेश करतायत. दादा, आपल्या नेतृत्वावरती आमचा विश्वास आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये अधिक चांगल्या पद्धतीनं काम करण्यासाठी आम्ही सगळी मंडळी मनापासून प्रयत्न करत असताना आमची एकच इच्छा आहे साहेब, की या सगळ्या कार्यकर्त्यांची अपेक्षा आहे की आम्हाला आपल्या माध्यमातून राजकीय जीवनामध्ये निश्चितपणे चांगल्या संधी उपलब्ध होतील. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला चांगल्या संधी मिळतील या अपेक्षेने अनेक चांगले कार्यकर्ते आज आपल्याला जोडलेले आहेत आणि या सगळ्यांचा या माध्यमातून आपण पुढाकार घेऊन यांना न्याय मिळवण्यासाठी साहेब आमच्या पाठीशी उभे राहावं एवढी विनंती करत असताना आज ज्यांनी ज्यांनी या पक्षामध्ये प्रवेश करतायत, साधारण 400, आज एकूण 469 कार्यकर्ते साहेब आपल्यासमोर नावानिशी यादी प्रवेश करतायत आणि 40 गावातून ही सगळी मंडळी या ठिकाणी प्रवेश करतायत. 469 आणि 40 500 जणांचा आज आपण दादांच्या उपस्थितीत दादा आम्ही प्रवेश करतोय. आपला आशीर्वाद आमच्या पाठीशी असू दे. आणि जमलेल्या तमाम सगळ्या कार्यकर्त्यांना सांगेन की गेल्या काही वर्षाच्या राजकीय वाटचालीमध्ये आपण सगळी मंडळी माझ्यावरती, आमच्या कुटुंबावरती विश्वास ठेवून जे पाठीशी उभे आहात, आज भारतीय जनता पक्षासारखा आपल्याला पाठबळ देणारा पक्ष या ठिकाणी आहे. आज आपल्याला त्या पक्षाचे अनेक नेते पाठीशी उभे राहत आहेत. आपण या पक्षाला अधिक ताकदीने मजबूत करण्यासाठी या पुढच्या काळात काम करण्याचं आज दादांना शब्द देऊया. आपण सर्वांना खूप उशीर झालेला आहे.
आपण सर्वजण अशा प्रसंगी मला उपस्थित राहता आलं, मी माझं भाग्य समजतो. मी तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे. आज या प्रसंगी माझ्यासोबत उपस्थित असलेले माझे सहकारी मित्र, आमदार, माजी आमदार डॉक्टर विनय नातू, सन्माननीय सतीश मोरे जिल्हाध्यक्ष उत्तर रत्नागिरी, सन्माननीय राजेश सावंत जिल्हाध्यक्ष दक्षिण रत्नागिरी, श्री प्रशांत यादव भाजप नेते. आज नुकताच माझा जनता दरबार या यांच्या आपल्या यादव साहेबांच्या हॉलमध्ये संपन्न झाला आणि त्यानंतर मला असं समजलं की आपण सर्वजण सकाळपासून प्रवेशाच्या प्रतीक्षेत आहात. मी तुमची दिलगिरी व्यक्त करतो, तुम्हाला माझ्यामुळे त्या कार्यक्रमामुळे एवढा वेळ थांबावं लागलं आणि मात्र आपण एवढा वेळ थांबून आता भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतात. आपल्या सर्वांचं स्वागत करून आपलं स्वागत करत असताना भाजपामध्ये आपल्याला योग्य मान, सन्मान, आदर आणि क्षमतेप्रमाणे योग्य पद दिली जातील असा विश्वास व्यक्त करतो आहे. सन्माननीय यादव साहेबांनी तुमच्या सर्वांबद्दलची जी माहिती मला दिली, मीही शिवसेनेत 39 वर्ष, वयाच्या 15 वर्षापासून 39 वर्ष शिवसेनेत माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली मी काम केलं. बाळासाहेब होते तोपर्यंत शिवसेना होती आणि साहेबानंतर शिवसेना आज राहिली नाही, म्हणून तुमच्याप्रमाणे मीही शिवसेना सोडून भारतीय जनता पक्षात आलो आणि आज भारतीय जनता पक्षात मी याच मतदारसंघातून खासदार म्हणून इथल्या लोकांनी मला निवडून दिलं. आणि म्हणून भाजप हा राष्ट्रीय पक्ष आहे, आज जगातील सर्वात मोठा पक्ष, नुसतं भारतात नाही जगातील सर्वात मोठा राजकीय पक्ष भारतीय जनता पक्ष आहे. आपल्या देशाची सत्ता केंद्रात आहे. भारतात सत्ता कोणाची आहे? भारतीय जनता पक्ष आहे. आपले पंतप्रधान माननीय मोदी साहेब, नरेंद्र मोदी साहेब हे भारताचे म्हणजे आपले पंतप्रधान आहेत. गेली 11 वर्षात, एक दोन नाही 11 वर्षात पंतप्रधान जेव्हा झाले त्या भारत जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये <clears throat> Bharat हा 14 क्रमांकावर होता, <clears throat> पण आज भारत जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये भारत आज 5व्या क्रमांकावर आहे. काही वर्षातच भारत तिसऱ्या क्रमांकावर जागतिक अर्थव्यवस्थेत असणार आहे. <clears throat> ही प्रगती भाजपच्या पंतप्रधानी केली आणि या देशामध्ये हा देश एक विकसित देश, प्रगतशील देश म्हणून जगात आपलं नाव. अशा पक्षात तुम्ही येत आहात. मी या पक्षातला एक लोकप्रतिनिधी आहे. एवढंच हमी देईन की मी तुमच्या सोबत आहे. मी स्वतःला साहेब नेता समजत नाही, मी तुमच्या सोबत आहे. तुमच्या अडी अडचणीला, समस्येला तुम्ही हाक माराल किंवा ओ म्हणून तुमच्या सोबत तुम्हाला मदतीला मी तत्पर असेल, एवढं आजच्या प्रसंगी तुम्हाला मी सांगतो. बराच वेळ तुम्हाला झालेला आहे, भूकही लागली असेल आणि बराचसा वेळ तुम्ही या ठिकाणी वाट पाहायला घालवलात, त्याबद्दल मी एवढंच धन्यवाद शब्द हा अपुरा पडेल. मी माझ्या रामेश्वराकडे, माझ्या कुलदैवताकडे प्रार्थना करेन की आपल्या सर्वांना उदंड आयुष्य, उत्तम आरोग्य आणि तुमच्या मनोकामना रामेश्वराने पूर्ण करोत अशी प्रार्थना करतो.